नमस्कार, विशाखाज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत घोळीची चवदार अशी पेंड भाजी. तर सर्वप्रथम घोळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर ती चिरून घ्यायची. Ghol Bhaji करताना त्यामध्ये जर कैरी घातली तर घोळभाजीची चव ही द्विगुणित होते. तर यामध्ये मी एक छोटी कैरी घेतली आहे आणि तिची पण काप करून घेतली आहे. आता कैरी आणि घोळभाजी चिरणं झालं की आता फोडणी घालू. तर सर्वप्रथम तेल गरम करून त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी फुटली की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, कैरीचे काप घालायचे आणि ते छान परतवून घ्यायचे. आता त्यामध्ये हळद, तिखट आणि थोडा हिंग घालायचा आणि त्यानंतर Ghol Bhaji घालायची. ती पण छान परतवून घ्यायची. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ते पुन्हा परतवून घ्यायचं. Ghol Bhaji शिजायला फार वेळ लागत नाही. नंतर त्यावर झाकण झाकून त्यावर पाणी घालायचं. भाजी झाली का हे अगदी 2-3 मिनिटात बघायचं. तर झाकण काढून भाजी पुन्हा परतवून घ्यायची. नंतर त्यामध्ये बेसन घालायचं. आधी थोडं घालायचं आणि परतवायची भाजी. जर आपल्याला खूप पातळ वाटत असेल तर त्यामध्ये थोडं बेसन आणखीन ॲड करायचं. बेसन घातलं की त्यावर पुन्हा झाकणी झाकायची आणि 2-3 मिनिटात पुन्हा झाकणी काढून भाजी परतवून घ्यायची. आपण पाहू शकता घोळीची पेंडभाजी तयार झाली आहे. तर नक्की करून पहा घोळीची पेंडभाजी. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय गजानन.